आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. 100 खाटांचे रुग्णालय मंजूर केल्याबद्दल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक महेश डोंगरे पाटील यांचा सत्कार. लवकरात लवकर सिंदखेड राजा MIDCमध्ये आणणार, महेश डोंगरे पाटील यांची घोषणा. पत्रकार परिषदेमध्ये माहिती सांगितली आणि थेट मुख्यमंत्री तसेच आरोग्यमंत्री यांना फोन करून अवघ्या 3 तासात शासकीय परिपत्रक काढून सिंदखेड राजा शहरात 100 बेडचे अत्याधुनिक हॉस्पिटलला मंजुरी करून घेतल्याबद्दल सिंदखेड राजा शहराच्या वतीने मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक महेश डोंगरे यांचा ठिकठिकाणी जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना महेश डोंगरे पाटील यांनी लवकरात लवकर मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे रुग्णांना रोजगार मिळावा यासाठी MIDC आणणार असून 2 महिन्याच्या आत या संदर्भात मुख्यमंत्री बैठक घेऊन या संदर्भात कार्यवाही करतील असे महेश डोंगरे यांनी सांगितले आहे. 100 बेडचे अत्याधुनिक सुविधायुक्त रुग्णालय मंजूर केल्याचे परिपत्रक येताच राजमाता जिजाऊ यांच्या वाड्यासमोर विविध पक्षाच्या लोकांनी फटाके फोडून स्वागत केले. त्यानंतर माननीय जिजाऊच्या दर्शनानंतर डोंगरे यांचा भव्य असा सत्कार छावाचे जिल्हाध्यक्ष अशोक राजे जाधव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र अंभोरे, शहर अध्यक्ष सिद्धार्थ जाधव, छावाचे जिल्हा उपाध्यक्ष गोविंद टेके, बाळासाहेब शेळके, शिवाजी पुरंदरे, आतिश राजे, अभिजित देशमुख, अमर जाधव, लक्ष्मण देशमुख, रामदास काकडे, राहुल काकडे, अमोल काकडे, डॉक्टर कळकुंबे, ॲडव्होकेट निशिकांत राजे जाधव, तर ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने निवासी वैद्यकीय अधिकारी अधीक्षक डॉक्टर घोटगे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नितीन जाधव, डॉक्टर गाणार, समुपदेशन मोहाळ, आरोग्यसेवक LP Rathod आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचा जंगी सत्कार केला.
जय जिजाऊ. आम्ही सिंदखेडराजावासियांनी सर्वांनी मागच्या बऱ्याच दिवसापासून आणि मागच्या वर्षी 12 जानेवारीच्या दरम्यान महेशभाऊ डोंगरे सिंदखेडराजाला आले असताना एक सततची आमची एक मागणी होती की सिंदखेडराजाच्या शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय व्हावं आणि 100 बेडेड एक चांगलं सुसज्ज अशा पद्धतीचे लोकांनी सेवा मिळावी. की आमच्या इथे साधारण मेखरपासून सिंदखेडराजापर्यंत 60 किलोमीटर आणि इथून 50 किलोमीटर या अंतरामध्ये कुठल्याही प्रकारची चांगली सुविधा नव्हती. त्यासोबतच समृद्धी महामार्गाचं काम चालू झाल्यामुळे त्यावर सुद्धा अपघाताची खूप मोठी मालिका मध्यंतरीच्या काळामध्ये होती. त्यातूनही काही लोकांना प्राण वाचवता आले असते, परंतु दवाखान्याची आणि चांगल्या सुसज्ज हॉस्पिटलची व्यवस्था नसल्याकारणाने बऱ्याच अडचणी येत होत्या. आम्ही भाऊंना मागच्या 12 जानेवारीला विनंती केली, आमच्या परिसरातून आम्ही प्रयत्न करतोय, परंतु आमचे वरच्या स्तरावर थोडे प्रयत्न कमी पडत आहेत. आमच्या भागातील आमदार, मंत्री, आमदार यांनी सुद्धा प्रयत्न करायचा प्रयत्न केला, परंतु त्याला यश येत नव्हतं. अशा पद्धतीने महेश भाऊंनी आमची ही मागणी 100% पूर्ण करून दिलेला शब्द खरा करून दाखवला, त्याबद्दल मी सिंदखेडराजा शहराच्या वतीने त्याचं सर्वप्रथम अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की महेश भाऊ हे शब्दाला जागणारे माणसं आहेत. त्यांनी मागच्या जानेवारीला आम्हाला शब्द दिला होता, मी पुढच्या जानेवारीला जेव्हा येईल तेव्हा तुमचं उपजिल्हा रुग्णालय मी 100% मंजूर करून आणेल आणि त्याच पद्धतीने आज त्यांनी मंजूर करून आणलं. मला त्यांचा गर्व वाटतो. एका माणसाने जिजाऊंच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना 100% बळ देण्यासाठी जे काम केलं ते खरंच विश्वसनीय आहे आणि त्यांचं इथून पुढे सुद्धा सिंदखेडराजा शहरासाठी फार मोठं योगदान आपल्याला मिळणार आहे. आमचे सगळे सहकारी अशोक भाऊ असतील, शेळके साहेब असतील, सिद्धार्थ जाधव असतील आणि असंख्य सहकारी आणि आमची बालशिवबा राष्ट्रमाता जिजाऊ स्मारक समिती ही 100% महेश भाऊ यांच्या पाठीमागे 100% उभी राहील आणि आम्ही आमच्या माध्यमातून त्यांच्याकडून आणखीन जास्तीत जास्त आपल्या गावाला आणि या परिसराला काय काय करून घेता येईल ते आम्ही महेश भाऊच्या माध्यमातून इथून पुढे करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.